नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
जात-धर्माच्या पलीकडे मानवतेचा विचार — समता संवाद बैठकीत सचिन साळवे यांचे प्रतिपादन. अहिल्यानगर प्रतिनिधी. विश्वचक्रवर्ती सम्राट अशोक सामाजिक संघटना, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आयोजित बौद्ध, मुस्लिम, ओबीसी, मातंग सर्वधर्म समता समानता बंधुता संवाद बैठक रविवार दिनांक 2 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता शासकीय विश्रामगृह, नगर औरंगाबाद रोड, अहिल्यानगर येथे पार पडली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी संस्थापक अध्यक्ष मा. सचिन साळवे उर्फ भगतसिंग होते. कार्यक्रमास विविध सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते, बौद्ध, मुस्लिम, ओबीसी, मातंग समाजातील बांधव आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीची सुरुवात सर्वधर्म एकतेच्या प्रतिकात्मक उद्घाटनाने झाली. या प्रसंगी सचिन साळवे यांनी समाजातील जाती आणि धार्मिक भेदाभेदावर कठोर भाष्य करताना सांगितले की आपली संघटना कोणताही जातभेद करत नाही. आपण सर्व भारतीय आहोत आणि त्याहून पहिले आपण सर्वजण माणूस आहोत. मानवजातीमध्ये फक्त दोन जाती आहेत, स्त्री आणि पुरुष. त्यापुढे जातपात ही फक्त मानवनिर्मित गुलामीची साखळी आहे. ते पुढे म्हणाले की आज देशात जातीयवाद हा ब्राह्मणवादी विचारसरणीचा कट आहे. समाजाला जाती आणि धर्माच्या भांडणात गुंतवून काही लोक सत्तेवर टिकून आहेत. भारत स्वतंत्र झाला असला तरी आपण अजूनही मानसिक व सामाजिक गुलामीत आहोत. आता आपण शिक्षण, समता आणि बंधुतेच्या माध्यमातून या व्यवस्थेविरोधात क्रांती घडवली पाहिजे, असे साळवे म्हणाले. संघटनेचा उद्देश बौद्ध, मुस्लिम, ओबीसी, मातंग तसेच सर्व धर्मीयांना एकत्र आणून सामाजिक एकात्मता व समानतेचा विचार रुजवणे हा आहे. समाजाने कोणत्याही भूलथापांना बळी न पडता शिक्षण आणि जागृतीच्या माध्यमातून स्वतःचे अस्तित्व सिद्ध केले पाहिजे, असेही त्यांनी स्पष्ट केले. बैठकीत सामाजिक, धार्मिक व व्यसनमुक्तीविषयक उपक्रम राबविण्याचे ठरविण्यात आले. तसेच लवकरच राज्यभर जनजागृती मोहीम राबविण्याची घोषणाही करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवर संस्थापक अध्यक्ष सचिन साळवे, सुनील सोनवणे, सुनील साळवे, संजय जाधव, उत्तम भिंगारदिवे, सागर जाधव, नागेश भिंगारदिवे, सागर गायकवाड, सुभाष साठे आणि इतर सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित सर्व मान्यवरांनी जय भीम, जय भारत, जय संविधान असा नारा देत समतेचा आणि एकतेचा संकल्प केला.
विश्वचक्रवर्ती सम्राट अशोक सामाजिक संघटना, महाराष्ट्र राज्य. आज आपल्या सर्वांच्या वतीने मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणि महापुरुषांना वंदन करतो. तसेच आजच्या संवाद मिटिंगला हजर असलेल्या सर्व मान्यवरांचं, सामाजिक कार्यकर्त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. इथे जमलेल्या सर्व बांधवांना, आपल्याला आपल्या उपस्थितीत भरलेल्या मिटिंगचा उद्देश एक नव्या क्रांतीचा दिशेने टाकलेलं पहिलं पाऊल आहे. आपल्याला विश्वचक्रवर्ती सम्राट अशोक सामाजिक संघटनेच्या हा सुरुवातीचा कार्यकाळ आहे व आपल्याला भरपूर काही आपल्यातील व आपल्यामुळे त्यांच्या राजकीय अस्तित्व धोक्यात जाणार आहे असे देखील ते आपल्याला विरोध करतील, पण आपली ही विचाराची लढाई आहे.
त्यामुळे आपण आपल्या कार्यात सफल होऊ अशी माझी खात्री आहे. आपल्या महत्त्वाचे मुद्दे घेऊन आपण कार्य सुरुवात केली आहे. आपली संघटना कोणतेही जात भेद करत नाही. आपण सर्व भारतीय आहोत व त्याहून पलीकडे आपण सर्वजण माणसासारखे माणसं आहोत, हे आपण समजून घ्यायला हवं. कारण आपण ह्या भूतलावर मानवजातीत दोनच जाती मानतो, ती म्हणजे स्त्री आणि पुरुष. ह्या दोन मानव जातीमध्ये जाती आढळतात. बाकी जाती त्याचा जो जातवाद आहे किंवा धर्मवाद आहे, धर्मवाद एक वेगळ्या ठिकाणी आहे आणि जातीवाद एका ठिकाणी आहे. तर जाती ह्या प्राण्यामध्ये आहेत, माणसामध्ये जाती नाही. जाती फक्त माणसामध्ये दोनच आहे, स्त्री आणि पुरुष. हे आपण समजून घ्यायला हवं. आजचा कार्यकाळ आणि आजची सुरुवात ही अतिशय आपली एक झिरोतून चालत आहेत आपण, सुरुवातीचा कार्यकाळ आहे. मग बांधवांनो, आज जो भारत देशामध्ये जो जातीयवाद आहे तो ब्राह्मण विचारधारेचा खटाटोप आहे. आमच्या संज्ञानाला इतके मात्र नक्की समजत आहे. मानव जातीत फक्त दोन जाती आहेत, त्यानंतर त्या प्राणी मात्रामध्ये जाती आढळतात. इतका संज्ञान इतना अज्ञान ब्राह्मणाला समजत नाही, हे आश्चर्यच म्हणावं लागणार आहे. त्यामुळे माझ्या बांधवांना आपल्या जाती धर्माच्या पलीकडे जाऊन समाजकारण करण्यासाठी समाजकारण करावं लागणार आहे. तेव्हाच आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा भारत घडू शकतो. तेव्हा शहीद भगतसिंग यांच्या विचारातला भारत स्वतंत्र होईल. भगतसिंग, राजगुरू, चंद्रशेखर आझाद अशा महान क्रांतिकारकाच्या विचाराला प्रेरित होऊन आपण हे संघटन संस्था उभी केली आहे. बांधवांनो, आपल्या समोरचा लढा खूप मोठा आहे. बाहेरील इंग्रजांबरोबर आझादीचा लढा हा भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, राजगुरू व त्यांच्या अनेक संघटित साथीदारांनी दिला होता. इंग्रज भारतातून निघून गेले असं वाटलं, भारत देश स्वतंत्र झाला आहे, पण आपण आज इतर स्वतंत्र तरी स्वतंत्र झालो नाही, कारण आपण अजून जात धर्माच्या लढ्यातून आझाद झालो नाहीत. हे सत्य आपल्याला लपवता येणार नाही. भारतातील 3% ब्राह्मणाच्या हातातून आपल्याला 97% भारतीय समाज आझाद करायचा आहे. कारण भारतातील ब्राह्मण व्यवस्थेने तुम्हाला आम्हाला जाती धर्माच्या भांडणामध्ये गुंतवून ते आज राजकीय सत्तेवर विराजमान आहेत आणि आपण जाती धर्माच्या नावाखाली एकमेकांचे डोके फोडत आहोत. हे आपण समजून घ्यायला हवं. आता तर पहिलं आणि पहिला मुस्लिम हिंदूवादाचा नावाखाली राजकीय सत्ता मिळवण्यात येत होती, तेव्हा ओबीसी पासून अनुसूचित जाती जमाती SC ST मुस्लिमांना विरोध करत होत्या. पण आता बांधवांनो, आमच्या हिंदू धर्मा म्हणून होणारे आमचे लोक, म्हणून घेणारे आमचे लोक स्वतः जय भीम बौद्ध म्हणायला लागले, तेव्हा यांच्या डोक्यात बौद्ध मुस्लिम मातंगाच्या ओबीसी पोरं डोक्यात घुसायला लागली.
मग बौद्ध मुस्लिमांच्या विरोधात घालून त्यांच्या राजकीय पोळी भाजण्याचं काम मोठ्या चातुर्याने आता सुरू केले जात आहे. हिंदू खतरे में है, ब्राह्मण खतरे में आहे का नाही? असंख्य हिंदू समुदाय असताना सुद्धा हिंदू खतरे में है आणि 3% ब्राह्मण धोक्यात नाही, हे नवलच म्हणावं लागेल. बांधवांनो, त्यामुळे आपण आता कोणत्याही मूल भूल थापांना बळी न पडता बौद्ध धर्म संघटित करण्याच्या कार्याला सुरुवात केली आहे. मुस्लिमांना यापुढे विरोध करणार नाही. मुस्लिमांनी आणि बौद्धांनी, ओबीसी व अल्पसंख्याक समुदायांनी कोणाच्या भुलाथापांना बळी पडू नये. आपल्या समोर खूप मोठे गुलामी आपल्यावर लादण्याचे काळ तोंड तोंड उघडा करून आहे. आपली एकीचं बळ हे राष्ट्रहित, समाजहितासाठी आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घेतले पाहिजे. आपण शिक्षण, सामाजिक, धार्मिक व्यसनमुक्ती करण्यासाठी प्रयत्नशील राहिले पाहिजे. बांधवांना, बोलण्यासारखे खूप आहे, पण हा वेळ महत्वाचा आहे, कार्य महत्वाचे आहे व राष्ट्रहितासाठी आपल्याला क्रांती करणे हे आपले प्रथम कर्तव्य आहे. जय भीम, जय संविधान, जय भारत.